मी जेव्हा माईंच्या प्रवासाचा अभ्यास करते किंवा विचार करते की ती कुठे कुठून कुठे कुठून कुठे कुठल्या कारणाने का गेली असेल, म्हणजे आधीचं वास्तव्य जळगाव जिल्ह्यामध्ये होतं, फैजपूरला. तिथून ती कुठल्या तरी निमित्ताने चिखलदऱ्याला गेली होती. म्हणजे मी कुठल्या तरी निमित्ताने म्हणते, पण मी तिच्या तोंडून ऐकलं होतं की तिला आत्महत्या करायची होती, तिला स्वतःला संपवायचं होतं आणि तिने तीच जागा का निवडली हे मला माहीत नाही, पण कदाचित माईंच्या पुढच्या कामाची सुरुवात तिथून होणार असावी म्हणून परमेश्वराचीच ती इच्छा होती की माईंना फैजपूरमधून चिखलदऱ्याला परमेश्वर तिथे घेऊन गेला, भगवंत तिथे घेऊन गेला. आणि तिथे गेल्यानंतर तिथल्या स्थानिकांच्या ज्या अडचणी होत्या, तिथल्या स्थानिकांचे जे प्रॉब्लेम्स होते, जे तिथले लोक सहन करत होते, म्हणजे तिथला तो चौऱ्याऐंशी गावांचा जो लढाच तेव्हा सुरू होता, स्थलांतराचा विषय तेव्हा सुरू होता व्याघ्र प्रकल्पाचा, त्या त्या विषयापर्यंत आई पोहोचली आणि तिच्याकडून जे काही शक्य होतं, म्हणजे त्या दरम्यान ती स्वर्गीय आपल्या पंतप्रधान इंदिरा गांधींपर्यंत तो विषय घेऊन गेली होती. ते फोटो होते आमच्याकडे. तर मला असं वाटतं की आई जेव्हा चिखलदऱ्यामध्ये हळूहळू तिथे आईने थांबायला सुरुवात केली किंवा लोकांशी बोलायला सुरुवात केली, तेव्हा काही वनवासी रजिस्टर झालेली नव्हती. पण या लोकांसाठी मला काय करता येईल या विचारातून जेव्हा आईने तिथे काम सुरू केलं असेल, तेव्हा एक विचार तिने मला बोलून दाखवला होता की ममता, माणसं कुठे एकत्र येतात? तर एकतर ग्रामीण भाग जर तो असेल तर देऊळ किंवा देवळाचा पार, देवळा देवळाचं अंगण ह्या ठिकाणी बऱ्यापैकी लोक संध्याकाळच्या वेळेला एकत्र येतात. सुखदुःखाची शेअरिंग कुठं होते, कुठे एकमेकांशी बोललं जातं, तर अशाच ठिकाणी जिथे लोक एकमेकांना भेटतात. त्या विचारातून तिने तिथे श्रीकृष्णाचं मंदिर बांधलं, तेही लोकवर्गणीतून, लोकसहभागातून, कारण माईंकडे तसंही काही नव्हतं. त्यामुळे लोकांचा सहभाग आणि लोकांची वर्गणी या ठिकाणी खूप महत्त्वाची होती आणि त्यातून ते मंदिर उभं झालं आणि लोकांना तिथे बसण्यासाठी किंवा एकमेकांशी बोलण्यासाठी एक जागा मिळाली आणि तिथे एकमेकांची सुखदुःख शेअर करणं सुरू झालं. आणि कुठे ना कुठे लोकांच्या मनामध्ये हा विश्वास दृढ होत गेला की ह्या ज्या बाई आहेत किंवा ही जी बाई आहे, माई आहेत, त्या आपल्यासाठी इथे आलेल्या आहेत आणि इथे आपली समस्या ऐकून घेतली जाते, इथे आपला प्रॉब्लेम आपण शेअर करू शकतो आणि इथे काही ना काही सोल्युशन मिळतं, आपल्यासाठी कुणीतरी आहे जे बाहेरून आलेलं आहे. आणि मला वाटतं तो लोकांचा जो विश्वास माईंवरचा होता किंवा अजूनही आहे, त्यातूनच पुढे मग एक भरीव कार्य घडणार होतं, जे आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत.